नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. जादुई पोपट, एका राणीची आणि तिच्या बोलणाऱ्या जादुई पोपटाची. जादुई पोपट. खूप जुना काळ होता. एका दूरवरच्या राज्यात एक राजवाडा होता, सोन्याचा, मोत्याचा आणि पारदर्शक काचांनी बनवलेला. त्या राजवाड्यात राहत होती एक राणी, तिचं नाव होतं राणी चंद्रलेखा. ती अतिशय बुद्धिमान, दयाळू आणि सुंदर होती. पण तिच्या हृदयात एक खूप मोठी खंत होती, ती फार एकटी होती. राजा रणधीर युद्धात गेले होते आणि अनेक वर्षांपासून परत आले नव्हते. दररोज राणी राजवाड्यातून आकाशाकडे पाहायची आणि एकटेपणात दिवस घालवायची. तिला कुणी विश्वासू सोबती हवा होता, असा जो तिच्या मनाच्या जवळचा असेल. एके दिवशी राजवाड्यात एक साधू आला. त्याच्याकडे एक सुंदर हिरवागार पोपट होता. तो पोपट मखमली पिंजऱ्यात होता, डोळे चमकदार, चोच लाल आणि डोक्यावर एक निळा मुकुट. राणीला पाहताच साधू म्हणाला, राणी चंद्रलेखा, हा पोपट साधा नाही. हा जादुई पोपट आहे. हा बोलतो, गाणी गातो, कथा सांगतो आणि तुमचं मन वाचतो. पण याला सांभाळणं सोपं नाही. याला समजून घेतलं नाही तर याच्या जादूचा उपयोग होणार नाही. राणी थबकली. तिला पोपटाची गरज वाटली. ती म्हणाली, माझं हृदय फार दिवसांपासून एकटं आहे. मी याची काळजी घेईन. मला तो द्या. साधूने पोपट राणीच्या हवाली केला आणि एकच वाक्य सांगितलं, या पोपटाकडे विश्वासाने पहा, पण त्याच्याशी प्रामाणिक राहा. त्याचा राग ओढवू देऊ नका. पोपटाचे बोल. राणीने पोपटाला मोहन असं नाव दिलं. पहिल्याच दिवशी तो बोलला, चंद्रलेखा राणी, तू खूप चांगली आहेस, पण मनात दुःख आहे. मी तुझा मित्र आहे, तुझ्या मनातलं सगळं समजू शकतो. राणी चकित झाली. त्याच्याशी गप्पा मारताना तिला वाटलं की कोणी तिचं खरंच ऐकतंय. तो गाणी गात असे, कथा सांगत असे आणि राणीच्या मनातील आठवणी हळूवारपणे उलगडत असे. त्याच्या एका पिसात एक अनोखी जादू होती. त्या पिसाने स्पर्श केल्यावर पोपट मनातल्या आठवणी दाखवू शकायचा. राणीला एक दिवस लहानपणीचा तिचा हरवलेला पाळीव ससा आठवला. पोपटाने लगेच डोळे मिटले आणि एक जादुई प्रकाशात तिच्या डोळ्यांसमोर तिचा ससा लिली प्रकट झाला, एक आठवण म्हणून. राणीला वाटलं की हा पोपट तिचं आयुष्यच बदलून टाकेल. जादू आणि शंका. काही महिन्यांनी राणी पूर्णपणे मोहनाविषयी गुंतली होती. पण राजदरबारात सगळ्यांना हे मान्य नव्हतं. काही मंत्र्यांना आणि खासकरून राजपुरोहिताला संशय आला की हा पोपट सामान्य नाही. त्याला वाटायचं की हा पोपट राजकारणात अडथळा ठरू शकतो. एक दिवस राजपुरोहिताने पोपटाचा एक पिसा चोरून घेतला. त्यावर काही मंत्र उच्चारून त्याने जादू ओळखण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला कळालं, हा पोपट कोणताही साधा जादुई पक्षी नाही, तर एक राजा आहे, एका शापाने पोपट झालेला. हा राजा कोण आणि का शापित झाला? राजपुरोहिताने याचा मागोवा घेतला आणि एका प्राचीन ग्रंथात सापडलं की पूर्वीच्या काळात राजा अमर्त्य नावाचा एक महान राजा होता. पण गर्वाने आणि अहंकाराने तो इतर राज्यांवर आक्रमण करू लागला. एका जंगलातील साध्वीने त्याला थांबवण्यासाठी शाप दिला, तू एक पक्षी बनशील जो फक्त एका प्रामाणिक राणीच्या हृदयातच सुरक्षित राहील.
फक्त तिच्या प्रेमातूनच तुझं खरं रूप पुन्हा मिळेल. प्रेमाचा परीघ. राणी चंद्रलेखा आणि पोपट मोहन यांचं नातं दिवसेंदिवस गहिरं होत गेलं. पण आता तीही लक्षात घेत होती की हा पोपट काहीतरी लपवत आहे. एका रात्री तिने त्याला विचारलं, मोहना, तू खरंच कोण आहेस? तू फक्त पोपट नाहीस, बरोबर ना? पोपट गप्प राहिला. राणीने त्याचं पंख हातात घेतलं. जादूने प्रकाश पसरला. तिने पाहिलं, एक तरुण राजा, साखळ्यांनी बांधलेला, एका अंधारातल्या किल्ल्यात बंदिस्त. तिच्या डोळ्यांतून अश्रू आले. ती म्हणाली, मी तुला मुक्त करेन. खरं प्रेम असेल तर तुझा शाप नक्कीच तुटेल. शापमुक्तीचा प्रवास. त्या रात्री तिने साधूला शोधण्याचा निर्णय घेतला. राजदरबारातले अनेक लोक विरोधात होते, पण ती आपल्या जिद्दीवर निघाली. ती सात डोंगर, तीन नद्या आणि एक काळाकूट जंगल पार करत कांचन साधू पर्यंत पोहोचली. साधूला सर्व माहीत होतं. तो हसून म्हणाला, राणी चंद्रलेखा, तू पोपटावर विश्वास ठेवलास. आता शेवटचं काम उरले, त्याचं रूप बदलण्यासाठी तुला त्याच्यासाठी एक अश्रू वाहावा लागेल, असा जो स्वतःचा स्वार्थ विसरून फक्त त्याच्या दुःखासाठी असेल. राणीने डोळे मिटले. ती पोपटापाशी परत आली. त्याला कुशीत घेतलं. त्याच्या निळ्या मुकुटावर अश्रू ओघळले आणि जादू झाली. राजा अमर्त्याचे पुनरागमन. अचानक प्रकाश झाला. पोपट हवेत घिरट्या घालू लागला आणि क्षणातच एक तेजस्वी राजा तिच्या समोर उभा होता, राजा अमर्त्या. त्याचे डोळे चमकत होते, पण त्यात कृतज्ञता होती. तो म्हणाला, चंद्रलेखा, तू फक्त राणी नाहीस, तू मुक्ती आहेस. तूच माझी सच्ची राणी आहेस. राजा रणधीर युद्धात शहीद झाला होता, याचं व्रत राणीला आधीच मिळालं होतं. पण आता तिचं हृदय पुन्हा जिवंत झालं होतं. नवीन युग. राजा अमर्त्य आणि राणी चंद्रलेखाने एकत्र नवं राज्य उभारलं, जेथे विश्वास, प्रेम आणि जादूचं साम्राज्य होतं. पोपटाचं पीस अजूनही राजवाड्यात ठेवलेलं होतं, आठवणी म्हणून. राणी नेहमी म्हणायची, कधी कधी खरे मित्र पंखात येतात आणि कधी कधी खऱ्या प्रेमाला जादूची गरजच नसते. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. या तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.